सागर पाटील, Maharashtracha Awaj या चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मी एक्झॅक्ट आहे आता कलंबोली इथे 188 पनवेल विधानसभा मतदारसंघात आणि आपल्यासोबत आहेत प्रभू अण्णा, एक वाहतूक संघटनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत. आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार अण्णा. अण्णा, आज 20 नोव्हेंबर आहे, मतदान आहे आणि फक्त तुम्हाला 15 मिनिटं बाकी आहे मतदानासाठी. तर सर्वप्रथम आपण मतदारांना काय सांगाल?
मतदानानंतर आता आव्हान द्यायचं राहिलं नाही, कारण आता फक्त 15 मिनिटं राहिले आणि सगळ्यात पहिले लोकांना बदलाव पाहिजे, तो बदलाव दिसता आले आणि सगळ्यात समोर बदलाव आता माझी नगरसेवक आमची बहीण आमच्या समोर बसलेली आहे, तो एक आमच्यासाठी सर्वात मोठा बदलाव आहे. आणि तुम्ही बघता का आता मतदान किती झाले, 50-55% जर मतदान होत असेल तर हा लोकांना शहरीकरणामध्ये बदलाव पाहिजे म्हणून मतदान कमी केलेलं आहे. म्हणजे लोक अक्षरशः सर्व म्हणजे ज्या राजनीती जी चालली त्या गोष्टी लोकांना बदलाव पाहिजे म्हणून या गोष्टी कमी होत चालल्या. आणि आता म्हणजे सगळ्या ज्या समाजामध्ये सर्व लोकांशी होतं, सर्व लोकांशी आम्ही बोलतोय आणि बघतोय का लोकांची जी म्हणजे बोलाची जी पद्धत आणि लोकांची जी भाषा आहे जी दाखवत आहे, म्हणजे किती लोकांवर अन्याय झालेले, किती लोकांच्या पद्धतीने दाबतात. तर खरंच आज आम्हाला म्हणजे पूर्ण पनवेल शहरापासून तर कळंबोलीपासून तर सर्व विभागामध्ये पूर्ण बदलाव दिसतच आहे. पुढे तुम्हाला 23 तारखेला समजेल.
नक्कीच सर, आज 20 नोव्हेंबर मतदान आहे आणि ते आता संपणार देखील आहे 15 मिनिटात. तर प्रत्येक पक्षाने आपले कॅन्डिडेट उभे केलेले आहेत. तर मनसेचे योगेश चिले आहेत, शिवसेनेच्या लीना गरड मॅडम आहेत आणि विद्यमान आमदार प्रशांत ठाकूर आहेत आणि माजी आमदार बाळाराम पाटील आहेत. तर चौरंगी मुकाबला झाला आहे असं वाटतंय?
चौरंगी मुकाबला झाला तरी शेवटी जो कार्य करणारा असतो आणि जे काम करतात त्यांच्यावर लोक लक्ष असतात. आणि आता बाळाराम पाटील ज्या लोकांची समस्या जे तुम्ही बघता, ज्या ग्राउंड लेवलला जे लोकांची समस्या उतरून करतात, तर आमच्यासमोर आम्ही आता लहानाचे मोठे झालो, आम्ही बघलं की अजून असा नेता आम्ही बघितला नाही. म्हणून आम्ही जे निष्ठावान आहेत आणि निष्ठावान राहणार, कारण की आम्हाला असा नेता असणारे बस झाला. आम्हाला कुणी आमदार होऊन आम्हाला जर धमकत असेल आणि आम्हाला आमदार होऊन जर आम्हाला झालं तर आम्हाला बाळाराम पाटील जर नेता असेल आणि आमच्या जर लोकांच्या समस्या जर सॉल्व्ह होत असेल तर आम्हाला त्यांच्यासारख्या नेत्याच्या आम्ही पूर्ण पूर्ण त्यांच्या पाठीशी आहे.
नक्कीच अण्णा, आपण छान माहिती सांगितली आहे. मी गेल्या महिनेभरापासून या मतदारसंघात फिरत आहे. अनेक सामाजिक राजकीय संघटनेच्या जिल्हाधिकारी, तालुका अधिकारी, पदाधिकाऱ्यांनी बोलणं केलं तर सर्वजण असं कॅन्डिडेट उभे आहेत, पण खरा मुकाबला, काटेकी टक्कर हे विद्यमान आमदार प्रशांत ठाकूर आणि बाळाराम पाटील यांच्यामध्येच आहे. याबद्दल काय वाटतं?
हां, ते तर ते बरोबरच आहे, ते दिसतच आहे. पण काठीची टक्कर बोलाच्यापेक्षा टक्कर बाळाराम पाटलाशी आहे हे तुम्ही डोक्यात घ्या. कारण का बाळाराम पाटील जे टक्कर घेतात, आम्ही आमच्या हिमतीवर उभं राहतो. आम्ही कुठल्या म्हणजे असं नाही.